नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊ. पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे हिंगणघाट. आवक होती 4000 क्विंटल. किमान दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7110 रुपये. सिंधी सेलू आवक होती 1250 क्विंटल. किमान दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर कमाल दर मिळाला 7165 रुपये. पांढरकवडा आवक होती 245 क्विंटल. किमान दर मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर कमाल दर मिळाला 6725 रुपये. कोपरना आवक होती 4518 क्विंटल. किमान दर मिळाला 6750. सर्वसाधारण दर मिळाला 6950, तर कमाल दर मिळाला 7521 रुपये. वरोरा खांबाळा आवक होती 473 क्विंटल. किमान दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7031 रुपये.